नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा कृषी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आपण कांदा लागवड केलेली आहे. काही शेतकऱ्यांची कांदा लागवड ही चालू आहे. तर ज्या शेतकऱ्यांची कांदा लागवड ही दहा ते पंधरा दिवसांची झालेली असेल तर त्या शेतकऱ्यांनी पहिली फवारणी आपण घेणार आहोत. तर ही फवारणी आपण आठ ते दहा दिवसाच्या कांदा लागवड झालेल्या कांद्यासाठी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही स्वस्तात मस्त अशी फवारणी असणार आहे. शंभर टक्के रिझल्ट देणारी ही फवारणी असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपण बुरशीनाशक म्हणून यू पी एल कंपनीचं साप, ज्यामध्ये कार्बनडाझाईम बारा टक्के, मेनकोजेब त्रेसष्ट टक्के असे कंटेन येत असतो. प्रतिपंपासाठी चाळीस ते पन्नास ग्रॅम आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपण नागार्जुनाचे प्रोपेक्स सुपर हे कीटकनाशक आपण प्रतिपंपासाठी चाळीस ते पन्नास एम एल घ्यायचं आहे. त्यामध्ये प्रोफेनोफोस चाळीस टक्के आणि सायपरमेथ्रिन चार टक्के आपल्याला कंटेन येत असतो. आणि त्यामध्ये आपल्याला साधे असे टॉनिक घ्यायचे आहे, पी आय कंपनीचे बायोटा एक्स. हे शंभर टक्के आपल्याला रिझल्ट देणारे टॉनिक असणार आहे. अत्यंत छान रिझल्ट देणारे हे टॉनिक आहे. प्रतिपंपासाठी चाळीस ते पन्नास एम एल आपल्याला घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही आपल्याला साधी अशी फवारणी करायची आहे. पहिली फवारणी ही करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के आपल्याला रिझल्ट देणारी आणि स्वस्तात मस्त ही फवारणी असणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जी आपण दुसरी फवारणी बघणार आहोत तर ती पंधरा ते वीस दिवसाच्या अंतराने ही फवारणी आपल्याला घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला बायर कंपनीचे ॲम्बिशन हे टॉनिक घ्यायचे आहे, जे की प्रतिपंपासाठी चाळीस ते पन्नास एम एल आपल्याला घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या फवारणीसाठी आपल्याला सिलिकॉनचा वापर करायचाच आहे. धुक्याचे वातावरण बघता सिलिकॉन आणि स्टिकरचा वापर आपल्याला करायचा आहे. प्रतिपंपासाठी आपल्याला सिलिकॉन हे चाळीस ते पन्नास ग्रॅम घ्यायचं आहे आणि स्टिकर हे पाच ते दहा एम एल आपल्याला घ्यायचं आहे. ही फवारणी आपली दुसरी फवारणी आणि ही देखील स्वस्तात मस्त अशी फवारणी असणार आहे. शंभर टक्के रिझल्ट देणारी ही फवारणी असणार आहे शेतकरी मित्रांनो. यामध्ये आपल्याला बायर कंपनीचे ॲम्बिशन हे टॉनिक घ्यायचे आहे, जे की प्रतिपंपासाठी चाळीस ते पन्नास एम एल आपल्याला घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या फवारणीसाठी आपल्याला सिलिकॉनचा वापर करायचाच आहे. धुक्याचे वातावरण बघता सिलिकॉन आणि स्टिकरचा वापर आपल्याला करायचा आहे. प्रतिपंपासाठी आपल्याला सिलिकॉन हे चाळीस ते पन्नास ग्रॅम घ्यायचं आहे आणि स्टिकर हे पाच ते दहा एम एल आपल्याला घ्यायचं आहे. ही फवारणी आपली दुसरी फवारणी आणि ही देखील स्वस्तात मस्त अशी फवारणी असणार आहे. शंभर. तर शेतकरी मित्रांनो, आपण जी दुसरी फवारणी घेतली आहे त्यानंतर आपल्याला पंधरा ते वीस दिवसाच्या अंतरानंतर आपल्याला वातावरण बघता ही फवारणी तिसरी फवारणी आपल्याला घ्यायची आहे कांद्यावरती. तर त्यामध्ये आपण कीटकनाशक म्हणून बायर कंपनीचे सोलोमन हे प्रतिपंपासाठी वीस ते पंचवीस एम एल घ्यायचं आहे.
आपल्याला प्रतिपंपासाठी दहा ग्रॅम घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण कृषी गौरवचे ग्रीन टच हे टॉनिक आपल्याला शंभर टक्के रिझल्ट देणारे हे टॉनिक असणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे टॉनिक अत्यंत छान रिझल्ट देणारे टॉनिक आहे. ते प्रतिपंपासाठी आपल्याला चाळीस ते पन्नास एम एल घ्यायचं आहे आणि ह्या फवारणीमध्ये आपल्याला सिलिकॉनचा वापर हा शंभर टक्के करायचाच आहे. प्रतिपंपासाठी चाळीस ते पन्नास ग्रॅम आपल्याला सिलिकॉनचा वापर करायचा आहे आणि त्यामध्ये आपण स्टिकरचा वापर करायचा आहे. पावसाचे किंवा धुक्याचे वातावरण बघता आपल्याला स्टिकरचा वापर करायचा आहे. प्रतिपंपासाठी पाच ते दहा एम एल आपल्याला स्टिकर वापरायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी आपल्याला शंभर टक्के रिझल्ट देणारी फवारणी आणि स्वस्तात मस्त ही देखील स्वस्तात मस्तच फवारणी असणार आहे शेतकरी मित्रांनो, आणि शंभर टक्के रिझल्ट देणारी ही फवारणी असणार आहे. वातावरण बघता आपल्याला ही फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला पहिली फवारणी, दुसरी फवारणी आणि तिसरी फवारणी आपण पाहिली आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला फॉलो.